राजुरा येथील एका नामांकित शाळेच्या वसतिगृहात अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. या प्रकाराने जिल्ह्यात खळबळ माजलेली आहे. या शाळेतील संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सिंदेवाही तालुक्यातील जनतेचा जनआक्रोश मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. तसेच जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी तहसीलदार अमोल पाठक यांना निवेदन देण्यात आले.
खरोखरच आपल्या परिसरामध्ये एक मानवतेला काळीमा फासण्यासारखी घटना घडली. त्या निमित्ताने आपण निवेदन घेऊन या ठिकाणी आलेला आहात. तर आपली जी काही मागणी आहे, आपण ज्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे जे काही निवेदन केलेलं आहे त्या सर्व पदाधिकारी आणि एजन्सीपर्यंत आपली मागणी तात्काळ कळवण्यात येईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला सूचित देखील केलं जाईल. त्यानंतर आज या मोर्चा प्रसंगी आपण जे काही शांततामय मार्गाने, संविधानिक मार्गाने हा मोर्चा केला त्याबद्दल सर्वांना प्रशासनाच्या वतीने, पोलीस प्रशासनाच्या वतीने धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व सहकार्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि आपली मागणी, न्याय मागणी योग्य संघटनेपर्यंत, योग्य व्यक्तींपर्यंत पोहोच केली जाईल याची खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वसतिगृहात शिकवण्याकरिता आदिवासी बंधू भगिनी आपल्या लहान लहान मुलांना वसतिगृहामध्ये शिक्षणासाठी पाठवतात. अशा परिस्थितीमध्ये वसतिगृहामध्ये आपल्या मुलींची जर सुरक्षितता राहिली नाही तर या देशामध्ये अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. दीनदुबळ्या आणि दयाळू वृत्तीने वागणाऱ्या आदिवासी समाजाला अशी वागणूक मिळणे ही निंदनीय बाब आहे.